पारनेर शहर विकास आघाडीकडून अशोक चेडे, सुरेखा भालेकर आणि भूषण शेलार हे तीन नगरसेवक निवडून आले आणि त्याच्यानंतर भूषण शेलार आणि सुरेखाताई आमच्या पारनेर शहर विकास आघाडीला सोडून निलेशराव लंकेंच्या गटात सामील झाले. परंतु त्या अगोदर ज्यावेळेस आमची बैठक झाली आणि आम्ही निलेश रावांबरोबर गेलो, त्यावेळेस सुरेखाताईंना आम्ही आमचं एक शहर विकास आघाडी म्हणून आमचे सर्वांचे प्रतिनिधी म्हणून उपनगराध्यक्ष केलं. मग त्याच्यानंतर पण निलेशरावांनी त्यांना कोणती अशी बढती दिली, अध्यक्ष केलं किंवा काय केलं? आणि भूषणला तर आम्ही नगरसेवक केलंच होतं. मग निलेशरावांनी या दोघांना पण कोणतं पद दिलं असं आणि त्यांचं राजकीय पुनर्वसन बसण्यासाठी त्यांना अशी कोणती ताकद दिली शहरामध्ये का बा त्याच्यामुळे ते जनतेचे प्रश्न सोडू शकतील? दुसरं महत्त्वाचं म्हणजे खरं म्हणजे जर आम्ही ज्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर गेलो तर पारनेर शहरातला खूप खराब पाण्याचा प्रश्न सोडवायचा होता आणि DPRचे प्रश्न सोडवायचे होते. तर आज जवळजवळ 4 वर्ष झाले राष्ट्रवादी काँग्रेसकडे पारनेर शहराची नगरपंचायत, पण 4 वर्षामध्ये पारनेर शहराचा DPRचा प्रश्न सुटला नाही आणि पाण्याचा पण प्रश्न सुटलेला नाही. हे दोन
नाही नाही, शहर विकास आघाडी आणि राष्ट्रवादी त्यावेळेस जेव्हा सत्तेत तुम्ही गेले होते त्यांच्यासोबत नेमकं कसं ठरलं होतं म्हणजे?
त्यावेळेस म्हणजे कसं पदाचं ठरलं होतं, पण पदापेक्षा पण आम्हाला महत्त्वाचा प्रश्न पारनेरच्या पाण्याचा सोडवायचा होता. हा महत्त्वाचा विषय. गोरगरिबांना कसं नॅशनलाइज बँकेतून कर्ज मिळत नाही, अनेक अडचणी येतात, येणे करण्यासाठी जमिनी अडचणी येतात, तर DPR होणं या शहरामध्ये गरजेचं होतं. घनकचऱ्याचा प्रश्न सुटणं गरजेचं होतं, लाईटचा प्रश्न सुटणं गरजेचं होतं. नगरपंचायतीला आज स्वतःची बिल्डिंग नाही, आज पण नाही, तो प्रश्न खऱ्या अर्थाने सुटणं गरजेचं होते. हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही त्यावेळेस राष्ट्रवादी काँग्रेस निलेशराव आमदार आहे आणि त्यांचे पण पूर्ण सत्ता नव्हती, 7च होते आणि आमचे पण 3 होते. असं एक सर्वसाधारण विचार करून पदाला याला महत्त्व न देता आपल्याला शहराचे खरे प्रश्न सोडवायचे होते. आणि शहराचे प्रश्न सोडवण्यासाठी आम्ही 4 वर्ष बोललो नाही. का नाही बोललो? आम्हाला वाटलं आपले दोन प्रतिनिधी त्या ठिकाणी ते काम करतील, शहराचे पाण्याचे प्रश्न सोडतील, DPRचा प्रश्न सोडतील, लाईटीचे प्रश्न सोडतील, घनकचऱ्याचे प्रश्न सोडतील. पण आज जर पाहिलं तर शहरात हा एक पण प्रश्न सुटलेला नाही. स्वच्छतेच्या बाबतीत जर पाहिले तर 8-8 दिवस कचऱ्याच्या गाड्या येत नाही. शहरात तुम्ही पारनेरच्या नळाचं पाणी पहा, किती गढूळ पाणी, पारनेरमध्ये जारच्या किती गाड्या फिरतात, स्वच्छ पाण्याचे टँकर किती पिण्यासाठी प्रत्येक माणूस आज प्रत्येक घरातला माणूस विकत पाणी घेतो. ही शहराची दुरावस्था आहे. आणि हे खरे प्रश्न सोडवण्याची जबाबदारी सुरेखाताई भालेकर आणि भूषणवर आणि अशोकवरती होती.
पण पदाच्या याच्यात ठीक आहे, अशोक असं ना, आम्ही बाजूला निघलो, ठीक आहे, दिलेला शब्द नाही पाळला, ठीक आहे, तुम्ही दोघं जण तिथं राहिले, पण त्या दोघांनी तरी हे प्रश्न सोडवायला पाहिजे नव्हते ना त्यांच्याबरोबर, बरोबर आहे का?
बरोबर.
पण आज तरी हे प्रश्न सुटलेले नाही.
त्यावेळेस म्हणजे शहर विकास आघाडीला काय काय शब्द दिले होते त्यांनी?
नाही, पदाचे शब्द तर दिलतेच, बा तुमचे एक 1.25 वर्ष अध्यक्ष राहीन, उपाध्यक्ष राहीन, परत दुसऱ्याच्या तुमचाच देऊ, असं आपण एक बॅलन्स चालू. पण ते काय त्यांनी ते केलंच नाही ते प्रश्न. आलं का लक्षात? आणि पाण्याचा प्रश्न जर तुम्ही जर पाहिलं, पारनेर नगरपंचायतीमध्ये जर गेले कधी कधी पण जा तुम्ही, कबा पारनेरच्या पाणी प्रश्नाचा सर्वे करायचा ठराव कधी झाला आणि सर्वेचं प्रत्यक्ष काम कधी चालू झालं, हे आमच्याच काळात चालू झालं. मी ज्यावेळेस उपनगराध्यक्ष होतो त्याच वेळेस ते काम चालू झालं. DPRचं काम पण त्याच वेळेस चालू झालं. हे दोन महत्त्वाचे प्रश्न होते. हे दोन्ही प्रश्न यांनी आज तरी सोडवलेले नाही. त्यावेळेस आम्ही इमारतीचा प्रश्न त्यावेळेस ठराव केले, परंतु मला वाटतं एवढं प्रोसेस, पण त्याच्यानंतर यांनी आज पण इमारती तशाच आहे. आम्ही त्यावेळेस भाजी मार्केट, मटन मार्केट बांधलं, भाजी मार्केटला तर त्यांनी आज कुलूप लावून ठेवले.
आता हे तुम्ही सांगता की एवढे प्रश्न अजून सोडवायचे बाकी आहेत, शहरातला कचऱ्याचा प्रश्न आहे, विजेचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. आता ज्यावेळेस मासिक मिटिंग असते किंवा सामायिक काही मिटिंग्स असतात नगरपंचायतच्या, त्यावेळेस हे विषय चर्चेला येत नाहीत का?
आता ते आता तिथं मी आज जर नसल्यामुळं मी काय त्या विषय आता मी 4 वर्ष झाले आपलं नगरसेवक नसल्यामुळे मला काय त्या मिटिंगला जाता येत नाही तिथं. आणि मला हे विषय कधी फार काही लय अजिंठ्यावर पण दिसलेले नाही. आलं का लक्षात? तर आपण खरं म्हणजे आमची नाराजी काय आहे आणि 3000 लोकांच्या पारनेर शहरातली मी पण दिलगिरी व्यक्त करतो का तुम्ही आमच्या शब्दावर 3000 लोकांनी पारनेर शहर विकास आघाडीला मतदान केलं, परंतु तुम्हाला तर काही लोकांमुळं न्याय आम्हाला नाही देता आला, पण भविष्यात परत आम्ही एक जोराने काम करू. परत पारनेर शहर विकास आघाडी आपण येणाऱ्या 5-6 महिन्याच्या इलेक्शनमध्ये परत उभी करू. जनतेने आम्हाला जर चांगला कौल दिला तर पारनेर शहराचा पाण्याचा प्रश्न 100% सुटतो. कसा सोडवायचा, काय सोडवायचा ते आम्ही बघू. त्या गोष्टीचं आम्हाला चांगलं नॉलेज आहे माझ्या मते. 100% जर आम्ही एखादी गोष्ट हातात घेतली ना, सक्सेस करतोच.
मग त्यांनी शेलार आणि
शेलार आणि भालेकर ताई यांनी परत एक प्रमुख म्हणून मी विकास आघाडी माझ्याशी आज पण संपर्क केला नाही, समन्वय ठेवला नाही.
समन्वय ठेवला,
आम्ही त्यांना एक जनरल मिटिंग बोलावली होती, बापूंनी किती वेळा गेला, उदयराव किती वेळा गेले त्यांच्याकडे, पण एकाही पडलेल्या उमेदवाराची यांनी दखल घेतली नाही. हे फक्त नेते नेते आणि निष्ठा.
कारण काय?
It's okay.
म्हणजे
म्हणजे हेच सगळं.
प्रश्न वगैरे सोडवणे हा विषयच नाही. आता येणाऱ्या काळामध्ये आम्ही आता हे झाल्यानंतर एक महिना 15 दिवसांनी आम्ही सगळे माझे आमदार विजय आवटींक जाणार आहे. जयश्री ताईंनी ह्या शहराचं किंवा जिल्हा परिषदेचे प्रतिनिधित्व केलं. रेखाताई मती असतील, वसंतराव चेडे असतील, बाळासाहेब पठारे असतील, पांडा खोडदे असतील, ह्या सगळ्या लोकांनी जिल्हा परिषद पंचायत समितीचं प्रतिनिधित्व ह्या शहरातील लोकांनी केलं. आता शहराची जी बिघडलेली परिस्थिती याच्याकरता आम्ही जाणार आहे. भविष्यात शहराकरता तरुण वर्गाला योग्य दिशेला नेण्यासाठी आपल्याला सगळ्यांना एक व्हावं लागणार आहे. बाह्य शक्ती जी शहरामध्ये हस्तक्षेप मोठ्या प्रमाणावर करते ती आपल्याला थांबावं लागणार आहे. याच्याकरता आम्ही या सगळ्यांकडे जाणार आहे. येणाऱ्या काळामध्ये सगळे पक्षी बाजूला ठेवून शहरासाठी एक चांगला पॅनल किंवा एक शहरासाठी चांगला पर्याय देऊन या सगळ्या लोकांच्या नेतृत्वाखाली काम करायचं आम्ही ठरवलं. आम्ही जाणार आहे. अजून मी त्यांच्याशी बोललो नाही आम्ही, परंतु हा आमचा येणाऱ्या एक महिन्याभरातला प्लॅन आहे का ह्या सगळ्या जुन्या जाणत्या लोकांकडे जायचं आणि पारनेर शहरासाठी एक चांगले गट तयार करायचं, ग्रुप तयार करायचा, ज्याच्यातून शहराचे सगळे प्रश्न सुटले पाहिजे. ही लोकशाही, ही तर काय कोणी कोणाचं आडवीत नाही, 100% मला माहिती तुम्हाला. पण तुम्ही जर नीट नसल्या, तुमच्या फायलीच नीट नसल्या, तुमची बॉडीच नीट, तुम्ही बघा पहिल्या वर्षी त्यांनी नितीन विजूला भांडणं करायला लावले, विजूला गावाच्या बाहेर इकडे तिकडे जामीन नाही, त्याच्यात पहिलं वर्ष घातलं. 5-6 महिने त्याचा राजीनामा बळजबरीने घेतला. त्याच्यानंतर 5-6 महिने आडसूळ आले, राणीताई पडल्याबरोबर आडसूळ आमच्याकडे 5-6 मिटिंग लावल्या, मला असं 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 माझं पद ठेवा, मी तुमच्याकडे येतो. पण आम्ही त्या ठिकाणी त्याला स्पष्ट भाषेत सांगितलं सुजय विखेंसमोर, तू राजीनामा दे, तू आमच्यात ये, परत तुला आम्ही.
अडसुळांची सुजय विखेंबरोबर मिटिंग लावली तुम्ही?
100%. याला काही विषयच नाही. यांनी कोणी नाकारलं नाही, यांनी पारणीच्या बरोबर देवळात यायचं सगळ्यांनी. हा, हे चेडे खोटं बोलत.
मग एकनिष्ठेचा काय विषय?
एकनिष्ठाच कोणती? हा, मग ती एकनिष्ठा काय यांची? हे जे आज महिना झाला मोबाईलवर चाललं एकनिष्ठा, यांची कोणाची एकनिष्ठा आहे? हे जर एकनिष्ठा असते, यांच्या नेत्याला निवडून आणण्याकरता हे शहरात घरोघर गेले असते, लोकांशी चांगला समन्वय ठेवला असता, लोकांची कामं केली असते, लोक म्हणले असते हे लोक चांगले, यांच्या बाजूने आपण कौले, हे सांगतात त्याला मतदान करा. पण आज राणीताईंना जर पाहिलं तर शहरातून 5,000 मतदान कमी, 2700-2800 मध्ये सरांना आहे, विजयरावांना 1100-1200 आणि विजयला 700-800, म्हणजे जवळजवळ सगळं जर पाहिलं तर 5,000 लोकांनी यांना नाकारलं या ठिकाणी. यांचं काम जर चांगलं असतं तर यांना नाकारलंच नसतं शहरातली. विधानसभेला पण नाकारलं आणि लोकसभेला पण यांना नाकारलेलं आहे. त्याच्यामुळे नेत्या मंडळींनी पण हे किती निष्ठावान याचा विचार करायचा.
ज्या पॅनल निवडून आले तिथं एक दिवस नाही राहिले तर तुमच्या संघ काय राहणार आहे? आणि तुम्ही पाळल्याबरोबर यांनी वर्षभर मिटिंग लावित होती आडसूळ का मला असंच घ्या, मला असंच घ्या, मला असंच घ्या. पण आम्ही त्यांना ठाम सांगितलं, हे जमणार नाही, तुम्ही राजीनामा द्या, आमच्या त्या परत इलेक्शन लागेल, आम्ही तुमचं परत उमेदवारी अर्ज भरू, आले तर परत तुम्ही, नाही आले तर काही विषयच नाही. मी निष्ठा बिष्ठा याच्यातल्या एकानी पण सांगायची नाही. हा, माझ्या मते कावरे जर सोडे तर याच्यात एक पण निष्ठावान नाही. हा, तेवढा मला म्हणजे जाणवला माणूस का बा नेताच, पण बाकी त्यांनी म्हणायचं नाही आम्ही निष्ठावान. हा, आणि ते पुराव्यासह आपण सिद्ध करून दाखवू यांना की ही कोण कोण किती निष्ठावान याची. आलं गेले ना, तर आपल्याला पारनेर शहराचा चांगला विकास.
पारनेर शहर विकास आघाडीची यापुढे काय भूमिका राहील आता?
पारनेर शहर विकास आघाडी येणाऱ्या इलेक्शनमध्ये पूर्ण ताकदीने शहरात उभी राहणार. शहरात 17चे 17 उमेदवार देणार, जनतेतून जे उमेदवार आहे ती पण पारनेर शहर विकास आघाडी देणार.
शहरासाठी काय विजन राहील?
शहरासाठी पहिलं विजन पाण्याचा प्रश्न सोडवणार. पारनेर नगरपंचायतीला चांगली सुसज्ज अशी इमारत नाही, तो प्रश्न सोडवणार. घनकचऱ्याचा प्रश्न सोडवणार, DPRचा प्रश्न सोडवणार, लाईटीचे प्रश्न सोडवणार, का जेणेकरून पारनेर शहरातील माणूस हा ह्या ज्या बेसिक गोष्टी ह्या गोष्टीलाही झालं पाहिजे. आणि जे मोठ्या प्रमाणावर घरपट्टी वाढवलेली ती तर त्याच्याकरता पण आम्हीच आंदोलन केलेलं आहे आणि ती घरपट्टी कमी केली, पाणीपट्टी कमी करून दिलेली आहे लोकांना. मग एवढी मोठ्या जर घरपट्टी आणि पाणीपट्टी मोठ्या प्रमाणात घेतो तर आपल्याला त्यांना त्या सुविधा देणं शहराला हे कर्तव्यच आहे नगरपंचायतीचं.
बरोबर.
आलं का लक्षात? आता हे काय सांगतात, आम्ही जर गचकचऱ्याकरता जर फोन केला तर नगरपंचायतीत पैसे शिल्लक नाही म्हणतात. मग तुम्ही काय नियोजन केलं? मग तुम्ही घरपट्ट्या घेता, हे घेता, हे नफा फंडात पैसे घेता, मग हे कुठं जाते तुमचे पैसे? आज 8-8 दिवस कचऱ्याची गाडी नाही. आले का लक्षात? तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला सोडवायच्या. याच्याकरता एक शहराचा नागरिक म्हणून आणि एक शहरात आमचं कर्तव्य म्हणून आम्ही शेवटपर्यंत शहराचं काम करणार आहे. ठीक आहे, जनतेचा कौल मिळू नाही मिळू, आम्ही 4 वर्ष जरी नाकारलं, मला माझ्या पॅनलमध्ये 3 लोक होते, ठीक आहे, त्यातल्या 2 जणांनी हे केलं, त्याच्याबद्दल काय आमचा विषय नाही. परंतु आपल्याला शहराकरता चांगलं काम करायचं आहे, शहरातल्या तरुणांकरता काम करायचं आहे. आलं का लक्षात? तर ह्या सगळ्या गोष्टी आपण करत राहणार आहे शेवट.
धन्यवाद.